जय शिवराय. 19 फेब्रुवारी 1630 रोजी याच शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. वर्षानुवर्षे, शेकडो वर्षे मुघलांची चाकरी करणाऱ्या, गुलामी मानसिकता बनलेल्या या मराठी मुलखावर एक अंधकारमय छाया झाली. मराठी मनगट मस्तक गुलामीत खितपत पडलेलं होतं. त्याचवेळी 19 फेब्रुवारीला नवी पाट उगवली आणि राजमाता जिजाऊंच्या पोटी शिवबा जन्माला आले. दैवी संकेत म्हणून की काय, छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्मापासूनच त्यांचे पराक्रम आपण बघत आहोत. त्यांनी या मराठी मुलखासाठी स्वतःचं रयतेचं असं सुराज्य, स्वराज्य निर्माण केलं आणि इथेच मराठी मुलखातल्या माणसाला वर ताटमानाने जगण्याची एक जणू त्यांनी झलकच दाखवून दिली. मुठभर मावळे घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य उभा करण्याचा प्रयत्न केला आणि ते बघता बघता त्या छोट्याशा अशा स्वराज्याचा वटवृक्ष तयार झाला. खरं तर स्वराज्याचं मराठी साम्राज्यात रूपांतर झालं, परंतु ते बघायला छत्रपती शिवाजी महाराज अस्तित्वात राहिले नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराज अतिशय अल्पकाळ जगले, परंतु त्या अल्पकाळामध्ये त्यांनी एवढे मोठे कीर्तिमान स्थापित केले की 350 किल्ले एका राजानं 30 वर्षामध्ये बांधले. हा कीर्तिमान जगात कुठेही नसेल. आपण मोजक्याच त्यांच्या गोष्टी ऐकतो. अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची स्वारी, त्याच्यानंतर मुघलांच्या हातावर तुरी देऊन आग्र्यावरून सुटका आणि अशा मोजक्या काही घटना या आपण जनमानसामध्ये स्थापित आहेत. त्याचंही कारण तसंच आहे, कारण त्या सामान्य जनतेला प्रेरणा देणाऱ्या आहेत, म्हणून त्याच घटना या ठिकाणी सन्मानित आहेत. परंतु छत्रपती शिवरायांचा इतिहास एखाद्या वर्गातल्या पुस्तकाप्रमाणे नाही, तर तो प्रत्येक माणसाचा जीवनचरित्राप्रमाणे त्यांचा इतिहास आहे. कारण आज हा मराठी माणूस छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवनचरित्र जगत असतो. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं हे महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती दरवर्षी शासन मोठ्या थाटामाटात, उत्साहात साजरा करत आहे. आपण पाहत आहात, या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शिवभक्त शिवरायांचा पाळणा घालून शिवजयंती साजरी करत आहेत.
अभिषेक झाला, राजमुद्रा लावे स्वराज्याला, सुवर्ण मुद्राने राजा तोडीला. दख्खनचा राजा माझा शिवराया, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. मराठी वीरांचा मराठी बाणा, स्वराज्याचा हा अनमोल खजाना. राजे शिवबांना करूया मुजरा, राजे शिवबांना करूया मुजरा, राजे शिवबांना करूया मुजरा. जन्मले शिवराया जो जो, जन्मले शिवराया जो जो, जन्मले शिवराया जो जो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
बाळाचं नाव ठेवलंय शिवाजी, शिवाजी, शिवाजी.